नमस्कार, मी सोनम. सोनम रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हरभऱ्याच्या कोवळ्या ताज्या पानांची भाजी कशी करायची, अतिशय चविष्ट सुकी भाजी पाहणार आहोत. पण त्या अगोदर सोनम रेसिपी या यूट्यूब चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असलेल्या बेल आयकनवर क्लिक करा, त्यामुळे ऑनलाईन आलेली नवीन रेसिपीची अपडेट तुम्हाला त्वरित मिळेल. तर चला रेसिपीला चालू करूया. तर गॅसवर मी इथे कढई ठेवली आहे. कढई आपली गरम झाली की त्या 2 चमचे मी तेल घातलेले आहे. तेल थोडे गरम झाले की त्यात आपण फोडणीसाठी जिरे घेतलेले आहेत चवीप्रमाणे. त्याचबरोबर आपण लसूण घेतलेला आहे. लसूण यात भरपूर घालायचा, जेवढा लसूण घालाल तेवढी भाजी छान लागते. लसूण आपण हा हलवून घेऊया. लाल झाला की त्यात बरोबर आपण 2 ते 3 मिरच्या चिरून घातलेल्या आहेत. तुम्हाला जर तिखट हवी असेल तर तुम्ही जास्त घालू शकताय. मी इथे थोडीशीच घातलेली आहे, थोडीशीच भाजी होती. तर आपण आता यात भाजी घालायची आहे. तर ही भाजी मी बाजारातून आणल्यावरनं धुतलेली, धुवून कट केलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही, हिरवीगार आहे. ही भाजी थंडीच्या दिवसातच आपल्याला मिळते खायला. भाजी चांगली हलवून घ्यायची. या भाजीत पाणी घालायचं नाहीये, आपण नुसतं मिठाच्या पाण्यातच भाजी शिजवून घ्यायची आहे. भरपूर चव येते मिठाच्या पाण्यात शिजवली तर. तर पाहू शकताय मगाशी भाजी किती होती, कढई भरून होती. आता आपण बिना मिठात घालताच शिजवलेली आहे, तर एवढी कमी झालेली आहे. आता यात आपण मीठ घालून घ्यायचे आहे. चवीप्रमाणे तुम्ही मीठ घाला यात. कुठलीही भाजी करताना लगेच मीठ घालायचं नाही, तेलात चांगली भाजी भाजायची, नंतर मीठ घालायचं. नाहीतर काय होऊ शकते, मिठाचा अंदाज आपल्याला कळत पण नाही, एखाद वेळी खारट पण होऊ शकते. तर मी यात डाळ पण घातलेली नाही आहे. जर तुम्हाला डाळ घालायची असेल तर तुम्ही घालू शकताय. आता आपण भाजीवर झाकण झाकून ठेवूया. एक 10 मिनिटे भाजीवर झाकण झाकायचं. 10 मिनिटे आपले झालेले आहेत. भाजीवरचं झाकण काढूया आता. तर पाहू शकता तुम्ही, तर यात मी पाणी घातलेलं नाही आहे, नुसतं मिठाच्या पाण्यात आपली भाजी झालेली. यात तुम्ही शेंगदाण्याचं कूट जरी घातला मोठा मोठा चिचून तरीही चालेल, तर ही भाजी खूप छान लागते. किती छान झालेली आहे भाजी बघा, मस्त झालेली आहे आणि कलर पण हिरवागार अजून राहिलेला आहे. आपली लहान मुलं शेंगदाण्याचं कूट किंवा डाळ हे काही खात नाहीत, त्यासाठी नुसती अशी मिरची थोडीशी घातली, मिरची जरी नाही घातली तरी चालेल, लसूण जरी घातला आणि अशी फोडणी घालून जरी भाजी करून दिली मुलांना डब्याला तर खूप छान लागते आणि मुलंही आवडीनं खातात.